नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? कोलंबोमधनं तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मला कोलंबो आवडतं, खास करून हा गॉलफेस रोड, मागं हिंद महासागर, या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. त्यातनंही कोलंबो स्विमिंग क्लबसारख्या एका छान क्लबमध्ये मला राहता आलं आहे. डेक्कन जिमखाना पुणे क्लबचं इथे ॲफिलिएशन होतं आणि त्यामुळे बऱ्यापैकी स्वस्तामध्ये मला इथं रूम मिळाली. त्यामुळे हे वातावरण सगळं मी खूप एन्जॉय करतो आहे. या क्लिपच्या सुरुवातीला मी पहिल्यांदा एक डिस्क्लेमर देतो. भारतीय संघानं काही मोठा पराक्रम केलेला नाही आहे, त्यांना डोक्यावर घेऊन नाचण्याचं कणभर कारण नाही आहे. एक त्यांनी सामना जिंकलेला आहे नेपाळविरुद्ध, एक सामना जिंकलेला आहे पाकिस्तानविरुद्ध. ह्याच्यामध्ये फार फॅन्टास्टिक काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळे उगाचच भारतीय टीमला डोक्यावर घेऊन फिरायची आत्ता तरी काहीच गरज नाही आहे. हे पहिलं मी मान्य करतो, ज्याच्याशी तुम्हीसुद्धा सहमत असाल. परंतु आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी येतो. जेव्हा asia cup चालू होणार होता त्यावेळेला दोन गोष्टी घडत होत्या. एक तर स्पर्धा चालू होत होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाच सप्टेंबरला भारताच्या वर्ल्ड कप टीमची घोषणा झाली. या वर्ल्ड कप टीमची घोषणा होत असताना बऱ्याच जणांनी एकदम टीकेचा सूर काढला होता की पहिली गोष्ट म्हणजे एशिया कपसाठी भारतीय संघाची तयारी नाही आहे. बुमरा, श्रेयस अय्यर आणि त्याच्याबरोबर KL Rahul हे तिघही मोडून पडलेले खेळाडू आहेत आणि त्यांना तुम्ही asia cup संघात घेताय, त्यांना तुम्ही वर्ल्ड कपच्या संघात घेताय. हा सगळा अत्यंत चुकीचा प्रकार आहे. KL राहुलवरती टीकेचा भडीमार झालेला होता. हा वशिलेचा तट्टू आहे का, याच्या सासऱ्यामुळे म्हणजे सुनील शेट्टीमुळे हा संघात आलाय का, वगैरे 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 खूप गोष्टी झाल्या. त्याचबरोबर Rohit Sharma जाडच आहे, हा बारीकच आहे, याच्यात दमच नाही, त्याच्यामध्ये ताकदच नाही, बुमराची पाठ मोडलेली आहे, असा काही जणांचा रोख होता. त्यातनंही पहिल्या सामन्यामध्ये भारताचे पहिले चार बॅट्समन आऊट झालेले होते पाकिस्तानविरुद्ध. त्याचं कारण शाहीन शाह आफ्रिदीने अफलातून बॉलिंग टेक केलेली होती. नसीम शाह, हॅरिस राऊफनी त्याला मस्त साथ दिलेली होती. चार आऊट सहासष्ट नंतर भारतीय संघाने तोल सावरून चांगला अडीचशे नाही दोनशे साठचा स्कोअर पार केलेला होता. hardik pandya, ishankishanनी सुपर Batting केलेली होती. त्याच्यानंतर पाऊस आला तरी काही जणांचं म्हणणं होतं भारतीय संघ तो सामना शंभर टक्के हारला असता, दम नाही आहे भारतीय संघामध्ये, वगैरे वगैरे वगैरे. मला तुम्हाला एक साधी सरळ सोपी गोष्ट विचारायची आहे. एक मिनिट थांबा, छोटीशी गाडी जातीये बघा. अशाच एकदम इथं छोट्या छोट्या रेल्वे गाड्या जात असतात इथनं त्या गावामध्ये. मी परत मुद्द्यावरती येतो. त्यावेळेला टीकेचा भडीमार झाला. KL Rahul त्यावेळेला अजून फिट झालेला नव्हता, तो नंतर संघात आला. मग ishankishan एवढा चांगला खेळलेला असून आता से KL राहुलला कसं घ्यायचं, परत टीकेचा भडीमार झाला. नेपाळ संघाने त्याच्या वेळेला भारताविरुद्ध अप्रतिम Batting केली, परत टीकेचा भडीमार झाला. वर्ल्ड कपची टीम जाहीर झाली तरी कित्येक जण कोणाला या प्लेयरला घ्यायला पाहिजे होतं, कोणाला त्या प्लेयरला घ्यायला पाहिजे होतं, या प्लेयरला एकदम अचानक टीममध्ये आणायला पाहिलं होतं. सूर्यकुमार पाहिजे काही जण म्हणतात, काही जण म्हणतात सूर्यकुमारचा काही संबंध नाही. के एल राहुलचा तर प्रत्येक जण दुस्वास करत होतं की याचा काही संघामध्ये संबंध नाही. मला इथं एक छोटा मुद्दा मांडायचा आहे. आपल्या सगळ्यांना असं का वाटतं की निवड समिती आणि संघ व्यवस्थापन आपल्यापेक्षा जास्त बुद्धिमान आहे? आपल्याला असं का वाटतं की आपल्यापेक्षा कमी विचार ते करतात? असा विचार नको करायला, कारण अखेर ते भारतीय संघाचा विचार करत असतात हे आपल्याला विसरायला नको. काही जण म्हणतात ही बी सी सी आयची टीम आहे, भारताची नाही आहे. आता या आर्ग्युमेंटचा सुद्धा मला कंटाळा आलेला आहे. एनिवे, मी त्या फंदात पडत नाही. मी एवढंच म्हणतो, जर एकशे चाळीस कोटी भारतीयांमधनं पंधरा जण निवडले जात असतील, त्या पंधरा जणांमध्ये गुणवत्ता, क्षमता आणि मेहनतीचं पाठबळ नसेल असं आपण कसं म्हणू शकतो? मला प्लीज समजून सांगा. त्याचबरोबर कित्येक जण मला असंही म्हणताना आढळलेले आहेत, सिंधू हल्ली फायनल स्टेजमध्ये हारते, दम नाही राहिला तिच्यात. वर्ल्ड बॅडमिंटनबद्दल आपण बोलतोय, लक्ष्य सेन, सिद्धू, प्रणय हे सगळेजण सातत्याने टॉप लेवलचं बॅडमिंटन खेळत आहेत. कधी त्यांना यश मिळतंय, कधी शेवटच्या टप्प्यामध्ये ते अडखळत आहेत. पण हे करत असताना भारतीय खेळाडू हे सातत्याने वरच्या पातळीवरती खेळत आहेत. जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये साबळे हा आपला धावणारा खेळाडूपटू ती स्टिपल चेसमधला हा शेवटच्या टप्प्यामध्ये थोडासा कमी पडला, पण अरे त्या लेवलला जाणं ही सोपी गोष्ट आहे का? त्याचबरोबर एका महामानवानी म्हणजे मूर्ख मा माणसानी अशी कॉमेंट केलेली मी ऐकली की भारतीय खेळ प्राधिकरण, Sports अथॉरिटी ऑफ india आणि सरकार मिळून neeraj chopra वरती वर्षाकाठीला सहा ते आठ कोटी रुपये खर्च करतायत. हा तीन स्पर्धात भाग घेतो, एवढं काय त्याचं कौतुक करायचं आहे? तीन वेळा तर भाला फेकतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, खेळप्रेमींनो, आज neeraj chopra काय पातळीवरती भारताचं नाव उज्ज्वल करतोय, आपण या गोष्टी लक्षात नको का घ्यायला? आज सुवर्ण पदक त्यांनी जिंकून दाखवलेलं आहे टोकियो ऑलिम्पिक्समधलं, त्याच्यानंतर जागतिक स्पर्धांमधलं. आज सुवर्ण पदक जिंकणं ही सोपी गोष्ट आहे का? भारताचं नाव त्याच्यामुळे किती उज्ज्वल होतोय. त्यामुळे मला सगळ्यांना हात जोडून, जे नकारात्मक विचार करतायत त्यांना, सगळेजण नकारात्मक विचार करत नाहीयेत, मला सगळ्यांवरती टीका करायची नाहीये, फक्त या टप्प्यावरती आलेला असताना मला एक छोटी गोष्ट सांगायची आहे. थोडासा धीर धरा, थोडासा विश्वास ठेवा. अर्थात भारतीय संघ खराब खेळला तर आपण टीका करणारच आहोत, कोण नाही म्हणतं, पण खराब खेळतील असा विश्वास ठेवून आपण त्यांच्यावरती आत्ता टीका करणं हे बरोबर आहे का?
हा मुद्दा फक्त माझा आहे, तुम्ही थोडासा विचार करा. म्हणून मी पहिल्यांदा डिस्क्लेमर दिलं, पाकिस्तान विरुद्ध एक दणदणीत विजय मिळवला म्हणून डोक्यावर घेऊन फिरण्याची काहीच गरज नाही आहे. अजून एशिया कपमध्ये लांबचा पल्ला गाठायचा आहे आणि त्याच्यापेक्षाही लांबचा प्रवास हा वर्ल्ड कपचा करायचा आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून भारतीय संघ योग्य दिशेला जायला लागला आहे, एवढाच मुद्दा मला मांडायचा आहे. त्यामुळे हा संघ आपला आहे, हा भारताचा संघ आहे. हे खेळाडू कुठल्याही खेळातले असू देत, जेव्हा ते देशाचं प्रतिनिधित्व करतात तेव्हा ते आपलं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या मागं आपण उभं राहूयात. जर त्यांनी खराब कामगिरी केली जरूर टीका करूयात, जर त्यांनी चांगली कामगिरी केली तर थोडंसं कौतुक करूयात. दरवेळेला आता कसं आहे, काही जणांचा हा सुद्धा एक मुद्दा असतो, हे या मॅचला जिंकून काय उपयोग, वर्ल्ड कपमध्ये काय करतायत ते बघूया. सतत पुढचं, सतत पुढचं. आपल्यामध्ये आणि महान खेळाडूंमध्ये, भारताकरता खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये एक फरक असतो, ते म्हणजे तो आगे भी जाने न तू पीछे भी जाने न तू, जो भी है बस यही एक पल है. ते वर्तमानात जगतात. आपण सतत भूतकाळातलं गाठोडं बरोबर असतं किंवा भविष्याची चिंता करून बसतो आणि त्यांनी होतं काय, आपण वर्तमानाची अक्षरशः वाट लावतो. आपण या खेळाडूंकडनं थोड्याशा गोष्टी शिकूयात. कालच्या सामन्यामध्ये KL rahul आणि Virat Kohliनी पळण्याचं जे तंत्र दाखवलंय त्याच्याबद्दल बोलायचंय तुम्हाला काही? तुम्ही म्हणता फिटनेस फिटनेस फिटनेस. काल जो या दोघा पोरांनी दोनशे तेहतीस धावांची पार्टनरशिप करत असताना दाखवलेला फिटनेस आहे याच्याबद्दल बोलायचंय तुम्हाला काही? काही जुने जाणते लोक म्हणतात, हॅ पूर्वीच्या क्रिकेटची मजा आता नाही राहिली, आमच्या काळातले खेळाडू काय होते. छातीवर हात ठेवून सांगा, असा फिटनेस तेव्हाच्या खेळाडूंमध्ये होता का हो? जमाना बदललाय, आपले खेळाडू सुपर फिट झालेले आहेत, सुपर फिट. संघातला प्रत्येक खेळाडू आत्ताच्या घडीला सुपर फिट आहे, त्याच्याशिवाय तो भारतीय संघात येऊच शकत नाही. हे प्लीज लक्षात घ्या, याच्यावरनं चर्चा करू नका, अविश्वास कृपा करून दाखवू नका. त्यामुळे मी परत एकदा शेवटचं म्हणेन, आत्ताच्या घडीला भारतीय संघ एशिया कपच्या अंतिम सामन्याकडे जाण्याची तयारी करतोय. अजून श्रीलंका बांगलादेशचे सामने व्हायचे आहेत, पाकिस्तान विरुद्धचा सामना आपण फक्त जिंकलेला आहे. एक मिनिट थांबा. त्यामुळे आत्ताच्या घडीला तरी भारतीय संघाने बऱ्यापैकी चमक दाखवलेली आहे. बुमराच्या बाबतीत ज्या शंका होत्या, पाच त्यांनी ज्या काल ओव्हर टाकल्या सलग पाकिस्तान विरुद्ध, त्या बरोबर टप्प्यावरती आणि चांगल्या तिखट मारा त्यांनी केलेला आहे. कुलदीप यादवबद्दल लोकांना शंका होती की अरे चहलला काय नाही घेतलं, अश्विनला काय नाही घेतलं. पाकिस्तानसारख्या चांगल्या स्पिनला खेळणाऱ्या फलंदाजांच्या पाच विकेट त्यांनी टकाटक काढून दाखवलेले आहेत. म्हणून मी शेवटी परत एकदा सांगतो, थोडासा धीर धरा, थोडासा पाठिंबा द्या, पाठीवरनं हात फिरवा.
खेळाडूंच्या, संघाच्या, सर्व खेळातल्या भारतीय संघ, भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सगळ्या खेळाडूंच्या मागं शुभेच्छांचा वर्षाव करा, कारण अखेर ते आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करतायत, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करायचा प्रयत्न करतायत. मी मांडले माझे विचार, तुमचे विचार काय आहेत मला जरूर सांगा, कारण त्याची मी वाट बघेन. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.